नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, आज आपण बघणार आहोत मार्केटचं अपडेट. आज जर आपण बघितलं पूर्ण सगळीकडे आज आपल्याला एक पॉझिटिव्हिटी पाहायला मिळालेली आहे. निफ्टी म्हणा, बँक निफ्टी म्हणा, स्मॉल कॅप निफ्टी म्हणा, ठीक आहे, सगळ्यांमध्ये आज एक पॉझिटिव्ह मुवमेंट आपल्याला पाहायला मिळाली. आता निफ्टी एवढा काल खाली आला होता, सो आज पॉझिटिव्ह मुवमेंट एक्सपेक्टेड होतीच, कालही आपण डिस्कस केलं होतं. ठीक आहे, त्याच्यानंतर बँक निफ्टी चांगल्या प्रकारे आज अपसाईड झाला निफ्टीपेक्षा. ठीक आहे, कारण निफ्टीमध्ये एवढी खास मुवमेंट नाही मिळाली, निफ्टी साईडवेज राहिला, बट बँक निफ्टी चांगल्या प्रकारे प्लस होता, राईट. आणि स्मॉल कॅप निफ्टी जो होता तो सुद्धा एक पॉझिटिव्ह मध्ये होता, चांगल्या प्रकारे त्याच्यात सुद्धा आपल्याला आज मुवमेंट मिळाली. ठीक आहे, आता या सगळ्यामध्ये आज आपण कोणता ट्रेड केला होता जर आपण इथे बघितलं, ठीक आहे, आपल्या फ्री टेलिग्रामला तुम्ही नसाल तर नक्कीच जॉईन करू शकताय. ठीक आहे, तर यामध्ये आपण आज एक स्टॉक दिला होता ज्याचं नाव आहे युनो मिंदा. हा स्टॉक जो आहे तो जवळपास ब्रेकआउट जवळ होता. ठीक आहे, एक हजार अठ्ठावन्न एक हजार साठच्या जवळ तो चालू होता आणि तिथून तो स्टॉक एक हजार पासष्ट एक हजार सत्तर गेला. पहिलं टार्गेट जे छोटं टार्गेट होतं दहा रुपयाचं ते पूर्ण झालं. ठीक आहे, त्यानंतर तो स्टॉक साईडवेज राहिला. कुणी ट्रेड केला असेल याच्यात चांगली एक वन पर्सेंटची मुवमेंट मिळालेली आहे, ते सुद्धा अशा मार्केटमध्ये जेव्हा मार्केट डाऊन होतं. ठीक आहे, तर हा ट्रेड दिला होता. त्याच्यानंतर सेकंड म्हटलं तर आपला जो कम्युनिटी आहे त्यामध्ये आज आर के फोर शेअर केला होता, ज्यात आपल्याला नाईन रुपीजची मुवमेंट मिळाली. नऊशे चाळीसच्या खाली याची बाईंग दिली होती अँड यामध्ये नऊशे एकोणपन्नास सुरुवातीला स्टॉक गेला आणि नंतर दुपारी तो नऊशे त्रेपन्न सुद्धा गेला. ठीक आहे, तर आजचा हा स्टॉक होता कम्युनिटी मधला. असे प्रॉफिटेबल स्टॉक पाहिजे असतील तर आधी आपला फ्री ग्रुप जॉईन करून घ्या. ठीक आहे, सो आता बघूयात आपण उद्यासाठी कोणते स्टॉक आहेत. बाकी जर आपण इंडेक्स बद्दल बघितलं, ठीक आहे, ऑलरेडी मार्केटचा ट्रेंड डाऊनच आहे, फक्त या आठवड्यामध्ये थोडंसं आपल्याला पॉझिटिव्ह पाहायला मिळू शकतं मार्केट. सो इंट्राडे मध्ये किंवा एक दोन दिवसाच्या याच्यामध्ये तुम्ही ट्रेड करू शकताय होल्डिंगच्या पर्पज. ठीक आहे, तर यामध्ये आजचा स्टॉक आपल्या याच्यावर आहे फर्स्ट आर के फोर्ज, ज्यात आपण आज बघितलं की यामध्ये ब्रेकआउट होईल, नऊशे पन्नास सस्टेन करेल, बट आज नाही झाला. ठीक आहे, त्यामुळे पॉसिबिलिटी आहे की हा स्टॉक नऊशे पन्नासच्या वर अप ट्रेंड मध्ये जाऊ शकतो. सो नक्की याच्यावर वॉच करा. सगळ्यात आधी बाय सेल रेकमेंडेशन नाहीये, तर हा नऊशे पन्नासच्या वर स्टडी करा. ठीक आहे, नऊशे पन्नास ब्रेक केला तर नऊशे साठ, नऊशे सत्तर आणि नऊशे नव्वद सुद्धा जाऊ शकतो. मार्केटच्या याच्यानुसार तो किती जाईल, बट नऊशे पन्नास ब्रेक केल्यानंतर एक अपसाईड पॉसिबिलिटी आहे. सो आर के फोर्ज नक्की वॉच लिस्टवर ठेवा. अँड सेकंड जो स्टॉक आहे त्याच्यात आजच बाईंग झाली. ठीक आहे, जर आपण बघितलं हा डाऊन मधून चांगल्या प्रकारे कव्हर झाला स्टॉक. उद्या याच्यामध्ये इंट्राडे बघा. ठीक आहे, उद्या हा स्टॉक एकतर गॅपअपही ओपन होऊ शकतो. गॅपअप ओपन झाला तर अवॉइड करा, आणि जर समजा खाली कुठेतरी ओपन झाला तर ब्रेकआउटला ट्रेड करू शकता पाचशे पंचेचाळीसच्या.
ठीक आहे, तर पाचशे पंचेचाळीसच्या वर याला पण बघू शकता. सो हे दोन स्टॉक आहेत उद्या वॉच लिस्टवर. ठीक आहे, बाकी अजून बरेच स्टॉक आहेत. आज मार्केट प्लस असल्यामुळे बरेच स्टॉक आपल्या सेटअपमध्ये आलेत, त्यापैकी दोन आपण या व्हिडिओमध्ये शेअर केले. Saregama limited and R K forge दोन्हीवरही watch ठेवा. ठीक आहे, आणि तुमचा याच्यावर काय व्ह्यू आहे नक्की कमेंट करा. आज कोणी कोणी ट्रेड केला होता ते सुद्धा व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.